नमस्कार मित्रांनो, निंबू कलरची साडी म्हटलं की मराठी व हिंदी मनोरंजन विश्वातील एव्हरग्रीन अभिनेत्री ashvini bhave यांचं नाव समोर येतं. ashvini bhave यांनी अशी ही बनवा बनवी, धडाकेबाज, कळत न कळत, एक रात्र मंतरलेली, वजीर, घोळात घोळ, हळद रुसली कुंकू हसलं अशा अनेक चित्रपटातून भा काम केलेलं आहे. त्यांनी अभिनेत्री म्हणून स्वतःची ओळख जपली. अभिनय क्षेत्रात कुठलीही पार्श्वभूमी नसताना अश्विनी यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम असो की नाटकातून त्या रंगमंचावर सहजतेने वावरत असत. राजलक्ष्मी या चित्रपटातून त्यांनी मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. मात्र अभिनेत्री ashvini bhave यांच्यासोबत अतिशय दुर्दैवी घटना घडली होती व या घटनेमुळे त्या खूपच खचल्या होत्या. अभिनेत्री ashvini bhave यांनी खूप दुःखाचा देखील सामना केला होता. त्यांनी मराठीसह हिंदी हिना, अशांत, बंधन, भैरवी, सैनिक, जखमी दिल अशा अनेक चित्रपटात काम केले. यशाच्या शिखरावर असताना ashvini bhave यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले किशोर बोपर्डीकर यांच्याशी लग्नगाठ बांधली व त्या सॅन फ्रान्सिस्को येथे स्थायिक झाल्या. त्यांना दोन मुले आहेत. त्यांचं पालनपोषण करण्यात त्या व्यस्त झाल्या. मात्र काही काळांनी ashvini bhave यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दोन हजार सात साली कदाचित या मराठी चित्रपटाची निर्मिती केली. चार महिने त्या मुलांना भारतात घेऊन आल्या. त्यांनी मुलांचं इथल्या शाळेत प्रवेश घेतला. मुलांना अमेरिकेतील व भारतातील शाळेत अभ्यासक्रमाशी जुळवून घ्यायला अनेक अडचणी आल्या. कदाचित या चित्रपटाचं काम पूर्ण झालं व चित्रपट प्रदर्शित झाला. मात्र चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करू शकला नाही व सबसेल आपटला. यामुळे ashvini bhave यांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. चित्रपट बनवण्यासाठी त्यांनी नवऱ्याकडून उधार पैसे घेतले होते. मात्र या चित्रपटाच्या अपयशामुळे ashvini bhave या ते पैसे देखील परत देऊ शकल्या नाही. त्यानंतर ashvini bhave यांनी तीन चार वर्ष अभिनय क्षेत्रांपासून दूर राहिल्या आणि त्यांनी चित्रपट निर्मितीच्या नावाने कानाला खडाच लावला. एका मुलाखतीमध्ये ashvini bhave यांनी स्वतः या धक्कादायक घटनेचा खुलासा केलेला. तेव्हा मित्रांनो, आपल्याला ashvini bhave यांच्यासोबत घडलेल्या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.